नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे. ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयामध्ये वाढ होणार नाही, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. तर चला पाहूया संपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये सर्वात मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिला निर्णय. सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय दिला, सेवानिवृत्तीचे वय का वाढणार नाही याचे स्पष्टीकरण सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामध्ये किंवा निर्णयामध्ये वाढ होणार किंवा नाही याची सर्व कारणे नमूद केली आहेत. चला तर पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पुढील प्रमाणे जाणून घेऊया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयामध्ये वाढ करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. देशामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे राज्यानुसार भिन्न आहे. तसेच केंद्र सरकार व राज्य सरकार कर्मचाऱ्यांचे निवृत्तीच्या वयामध्ये देखील फरक आहे. केंद्र सरकारसह देशातील तब्बल 25 घटक राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्षे आहे. केंद्र व देशातील 25 घटक राज्यात सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यासह उर्वरित सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 करण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून सुरू आहे. यावर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार असे स्पष्टपणे नमूद केले आहे की सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत राज्य सरकार व केंद्र सरकार यांची नियमावली तयार करतील. सेवानिवृत्तीचे वय बदलत्या काळानुसार बदलणे अपेक्षित आहे. सेवानिवृत्तीचे वय तत्कालीन काळानुसार ठरवण्यात आलेली आहे. सध्याची स्थिती यामध्ये देखील राहणीमानाचा दर्जा उंचावला असला तरी अनेक कर्मचाऱ्यांचे आरोग्य 50 वर्षानंतर साथ देत नाही. यामुळे सेवानिवृत्तीचे वय हे कर्मचाऱ्यांच्या आरोग्याच्या स्थितीवर अवलंबून असावे असे स्पष्ट करण्यात आले आहे. कारण आरोग्य चांगले नसल्यास त्याच्या काम करण्याच्या क्षमतेवर विपरीत परिणाम होत असतो. अनुभवापेक्षा कर्मचाऱ्यांची काम करण्याची कार्यक्षमता किती महत्वाची आहे आणि अधिक महत्त्वपूर्ण आहे. तर हे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामध्ये निवृत्तीचे वय वाढ करण्याच्या संदर्भातील धोरण हे सरकार जे धोरण ठरवतील ते एक योग्य असेल असे स्पष्ट करण्यात आले आहे. कारण सेवानिवृत्तीचे वय वाढवणे हा एक प्रकारचा वैज्ञानिक विषय आहे आणि त्यामुळे सेवानिवृत्तीचे वय हे राज्य सरकार निश्चित करेल आणि त्यानुसार वय हे निश्चित होईल आणि त्यानुसारच आपण स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ मित्रांनो व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.